गंगाबाई, अ गंगाबाई, काय म्हणतो शांत? कुठं गेला होता बाबा? काही नाही माय, मंदिरात गेलती मी. असं असं मंदिरात गेलते काय? अं, अं, मी ऐकलं तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणते. हां हां झालं झालं, आता दीड महिना होऊ राहिला मला. दीड महिना झाला तर तुम्ही तो काय चष्मा लावतास का हो? अं, हा काहून लावता नाहीत काय? अं, मी लावतो बा, अं, डोळ्यावर ऊन बिन नाही पडली पाहिजे म्हणून. अहो नाही ना, एवढ्या दिवस नसते लावत, अं, आठ पंधरा दिवस जास्तीत जास्त. तुम्ही तर बाबा बाबा दीड महिना झाला तर लावूनच लावून राहिला म्हणते अजून. अं, काहून तुम्हाला डॉक्टरनं दुसरा तो नंबरचा चष्मा नाही दिला काय? नाही दिला, आता आता गेलती ना मी दोन चार दिवसाच्या आधी, तर दिला, पण तो करायचा आहे म्हणून मग हाच लावतो म्हटलं. असं असं आहे काय? अं, का काल कोणाचं लग्न जुळलं हो? बँड ऐकायला राहिला होता. अव तो नाही काय, त्याचं त्याचं दुकान आहे पेड्याचं, आपल्या स्टँडवर आहे. हां, अं, नवीन दुकान लावलं त्यानं आता, दोन वर्ष झाले लागलं ते स्टँडवर दुकान. पेढे बिडे इकते तो लोक पोरगा, त्याचं त्याचं लग्न जुळलं. अं, पोराचं लग्न जुळलं मग मग साक्षगंध कसं होतं होतं आपल्या गावात? हां, तर मग साक्षगंध होतं म्हणते ना, मला दावत येऊ त्याचा बँडचा. पोरगी आली म्हणते बापासोबत. हां, तर मग साक्ष टिक्के लावत होते म्हणते, तर मग सारं जुळून आलं तर साक्षगंधच घेतलं करून. मग त्या आधी चालते साक्षगंधाच्याच येणार तिथे. हां, नाही तर काही वेळेवर थोडी करत असेल काही. मग ते पोरगी काय काय आणलीच नाही त्यासोबत. हा हो हा हो, आधी चालले असेल ते साक्षगंधाच्या ना, तेव्हाच त्याने पोरगी आणली ना. आजकाल बापा पोरी जाते, आपल्या वेळेस होतं का असं? आपल्या वेळेस तर नाही जा बापा पोरीगिरी. हां, लग्न झाल्यावर जा लागे डायरेक्ट. लग्न होईपर्यंत माया पोरगच तर पाहायला नाही भेटे. हां, तर पोराचं घर तर दूरचीच गोष्ट आहे. बस बापा मी थोडा वेळ, हां, कंबर दुखून येते मी जास्त वेळ उभं राहिला तर. हं, कोण्या गावची होय म्हणते बा पोरगी? काही माहीत नाही बापा आपल्याला, दूरची होय म्हणते, पण कोणत्या तरी गावची. चांगलं आहे ना, चांगलं आहे ना, जुळत जुळलंच पाहिजे लेकरायचं. किती लेकर आहे बिचारे असे लग्नाचे, लग्न नाही जुळू राहिले काही नाही. नाही तर मग आपल्याच तर म्हणलं किती पोरं पोरी आहे व लग्न जुळायचे. हां, बिचारे तीन तीन चार चार वर्ष झाले काढून ठेवले व जुळून नाही राहिले. बरं झालं ना आता जुळलं तर. का शांत आहे, तुझी बहीण आलती ना हो? हा हा आलती आलती, पण गेली बिचारे, ती राहिली नाही. एक दिवस राहिली मोठ्या मुश्किलनं, तिचं राहीनच नाही होत माय. अं, कशी येते आपली एखाद्या दिवसाची आणि जाते पाहुणी तिच्या घरी, तिला तिच्या नातू वागावं लागते ना, म्हणून राहतच नसते ते. अं, काहून तिची सून सून कुठं आहे व? तिची सून नोकरीवर आहे ना व, नोकरीवर सून आहे ना. मग लेकरू सांभाळन का नोकरी करन का काय काय करन, म्हणून मग लेकरू सांभाळायला पाहिजे नाही. असं आहे काय? पोरगं नोकरीवर वाटते तिचं. हा हा, पोरगं सून अं, मायावाले जवळ नोकरीवर होते. लय दिवस झाले ती बहीण आलतीच नाही वाटते आहे ना? अं, लय दिवसानंतर आलती वाटते ना आता. बापा बापा किती वर्ष झाले सण आलीच नाही, चार पाच पाच सहा वर्षापासून ये ये करून शेवटी आत्ता आली तर राहिली नाही, एक दिवस राहिली, दुसऱ्या दिवशी गेली. आताही ड्युटीचा मग त्या बहिणीची नाही काय? हो बापा, आताही ड्युटीचा तिले. चल बाई मग इथं बसली तर लय येडून मला, घरी जातो मग मी. काय माही सून अजून पैन कुठं गेली आणि कुठं गेली करून, एवढा वेळ झाला तरी बुडी आलीच नाही म्हणून घरी. बस ना मग आता म्हणते काम आहे तुला, ते तिकडून कोणतं काम तर होत नसेल आता सध्यास. नाही बाप्पा नाही नाही, कामं गिमं नसतो करत मी कोणते. अं, पण माया नाश्ता वाचाय ना, नाश्त्याचं केलं असेल तिने माझ्यासाठी, अजून बोंबलन मानावानं कुठं गेली कुठं गेली. बरं बापा जा, आता सुनायच्याच मतानं ऐका लागते आपल्याला. आता गेले बापा आपले दिवस, आता सुनायचे दिवस. नाही तर का माय, आता सुनायचे दिवस आहे, त्या ज्या म्हणून तसं करावं लागते आता, त्याचं ऐका. आपले तर दिवस आलेच नाही, सासूचे होते पहिले मग सुनायचे, आपले तर आलेच नाही दिवस. हाव ना, नाही तर काय. बरं बापा मग येतो मी.
अशी आहे ही मागची पुढी. हां, इले उलीशी ढील दिली आपण. याच्यासोबत जर गोड गोड वागलं ना तर हे डोक्यावर बसते आपल्या. हां, आता तिले उलशी पूजाही न करणं राहील तिच्या इकडून. माझ जीव घेऊ राहिली आता जसं असा ह्या आठ दिवसात लस करू राहिली. पूजाही मा नावाची लावून ठेवते, बाहेर जाऊन बसते वटेरा खाली नीरा. मी काय काय करत जाऊ, स्वयंपाक करत जाऊ का बाकीचे कामं करत जाऊ का पूजा करत जाऊ? जर असं म्हटलं तर बातच आपल्याला खिसकावते. ज्या दिवशी आपल्याला वेळ होईल त्या दिवशी तर अद्र नाही करत. कुठे जायचं असलं तर रोग येईन, काही असलं तर रोग येईन.
लागली वाटते कुरकुर. हां, मी बाहेर गेली तर काय बसून बाई, हां काय बडबड करायली एकटीच?
काही नाही, काय करतो बापा आता मी, काय करायला बडबड?
मलाच काय करायला पूजा नाही केली पूजा नाही केली काहीतरी म्हटलं ना.
काही नाही म्हटलं, मी पूजा नाही केली म्हटलं, जाऊन बसलं बाहेर.
तुला राहू राहिलं मग करायला?
मी मी सारच करतो ना, माझ्या काही वांदाच नाही आहे. मी तर सारच करतो, पूजा करतो, स्वयंपाक करतो, कपडे धुतो, सारच करतो मी. नका करत जो फक्त काही.
मी करत, मला जे वाटलं ते करत, मी नाही तर नाही करत. तुला काय करायला लागते? हा पूजा काही मला लिहून लिहून ठेवली आहे काय? नाही करत मी पूजा, काय करतो?
नका करून आता, मला काय चाललं, मला टाईम भेटन तेव्हा मी करून टाकन. ते नाचुकले देव देवपूजा करासाठी तुम्ही हिरस करता म्हणजे काय तुम्ही बाई वय ते तुम्ही मी नाही करत, आई एक दिवस करता एक दिवस नाही करत. मला स्वयंपाकाला वेळ होते म्हणून नाही तर मीच करून टाकतो. आणि स्वयंपाक झाल्यावर करतो म्हटलं तर लय वेळ होऊन जाते. बारा नंतर पूजा करायला चांगलं नाही वाटत, म्हणून मला असं वाटतं पूजा झाली पाहिजे बा आपली बाराच्या अंदर, म्हणून तुम्हाला करायला लावतो. नाही तर कोणते नाही तर मला करता नाही इतक्या सारे कामं करता येते ना.
करत जरा तर मग तुला करता येते तर
करतो ना आता, करतोच ना, नाही तुमच्या ठेवतो काय मी? साऱ्या लोकांचे वहिवाट लागले सुरू. आपण करावं म्हटलं उलसं वहिवाट तर घरातले कामच नाही सरत. असं नाही काय आजच्या दिवस मी एक काम उभारीचं करतो तो कर तिकडलं म्हणून तुमचं करून नाही लागत लागन तर भांडायलाच तयार आहे फक्त.
मागं लागत तू काय आता सांगू राहिली? हां नीरा कलकल कलकल करत राहतं, बांगला करत राहतं.
यायला मागा लागतो तुम्हाला कामाचं म्हटलं म्हणजे जीवारच येते तसंही. तुमच्यासोबत बोलून काही फायदा नाही आहे ना, आपला टाईम काही बेकार करायला पडत. माझे कामं राहिले आहे सारे, पटापट कामं करतो आणि मोकळे होतो मी. तुमच्यासोबत बोलणं म्हणजे मूर्खपणाच आहे.
बोलतो काय मग? मी काय तुला म्हटलं का बोल म्हणून?
एका घरात राहावं लागते तर बोलाच लागते ना. किती काही बोलतो नाही बोलतो नाही करून कुठं ना कुठं कुठं ना कुठं बोलणं येतेच.
काही नाही, मला माहिती आहे तू फक्त कामाच्या वेळेस बोलतो म्हणून.
भरम आहे तुमच्या डोक्यात, कामाच्याच बोलतं कामाच्याच बोलतं करून कशीच बाई आहे काय माहीत. मायाच नशिबी आली कुठून आली तर.
तू आली माया नशिबी कुठून आणि कुठून नाही तर.
मी नाही, तुम्ही आल्या माया नशिबी, कशा आल्या आणि कशा नाही तर. लय दिवस झाले भांडण केलं नाही ना, म्हणून आता चांगलं नसून लागू राहिलं.
मी नाही करत भांडण, तूच करतो भांडण. नीरा तुला येते भुक्की भांडाची.
मला नाही येत, तुम्हालाच येते जेव्हा पण तेव्हा नीरा भांडण भांडण. जाऊ दे तुमच्या वहिनी डबाल पडत चालली मी माय काम करायला.
जा ना आता, कोण तुला कोण म्हणाल थांब म्हणून?
चाललीच ना तर कसंच भूत आहे काय मी घरात.
बरं तर मग मंडळी, आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा.
पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.